मी कामावर असतो. मी ते फिनिक्स मॉलला आहे ना, फिनिक्स मॉलला वॅलेट ड्रायव्हरचे काम करतो, विमाननगरचे फिनिक्स मॉल. तर इथं खूप लक्झरी कार्स येतात. मी तुम्हाला गाड्यांचा आतला इंटरनल व्ह्यू दाखवतो. हे पहा, हे ऑडी A5 आहे, ऑडी A5 आहे. हे पहा, हे पहा, एकदम सीट वगैरे हे पहा ॲटोमॅटिक पुढे जाते. पहा, सर्व ॲटोमॅटिक हे गिअर सीचे. हे पार्किंग मोड आहे. हे पहिलं हे काढायचं. हे बघा, इथं हा ब्रेक असतो, आपला हँड ब्रेक जो आहे ना तो आहे. हे इथं रिवर्स टाकलेला आहे. हे बघा, असं आहे. तर मित्रांनो, म्हणलं चला इथं आहे तर काहीतरी काम लाईव्हला जाऊन करावं मित्रांसाठी, आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी. मग आता हे रिवर्स टाकला, इथे एक मुलगा बसलाय, त्यामुळे ते हे होत आहे. हे बघा, असं आहे. न्यूटन झाली, फ्रंट घ्यायचं, थोडीशी पुढे घेऊन दाखवतो. चला मित्रांनो, गाडीच्या फ्रंट पार्किंगला टाकली, पार्किंग मोडला. आणि पार्किंग मोडला टाकल्याशिवाय गाडी ही लॉक होत नाही. बघा, स्टार्टर दाबला, बंद झाली. हे झालं लॉक. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता घनतेचा व्हिडिओ सोडायला उद्या. चला बाय मित्रांनो.